ओम श्री गुरुदेव दत्त. ओम श्री गुरुदेव दत्त. नमस्कार, PragatiReads या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण श्री गुरुचरित्र या ग्रंथातील अध्याय 24चं ओव्यासहित सविस्तर पारायण करणार आहोत. तरी तुम्हीही शांतचित्तेने माझ्याबरोबर पारायण वाचन करा किंवा शांतचित्तेने ऐका. आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की दाबा, म्हणजे असेच भक्तिमय व्हिडिओ सर्वात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचतील. आणि इतरही ग्रंथाचे पारायण वाचन तसेच मराठी अर्थाचे व्हिडिओ पाहून घ्या. श्री गणेशाय नमः. सिद्ध म्हणे नामधारका, पुढे अपूर्व वर्तले देखा, विस्तारे कथा कौतुका, निरोपीन तुझाता. नामधारक म्हणे सिद्धासी, पुढे कथा वर्तली कैसी, विस्तारोनी आम्हासी, निरोपावी दातारा. शिष्य वचन परिसोनी, सांगता झाला सिद्धमुनी, एक तू वत्सा नामकारणी, गुरुचरित्र अभिनव. ऐसा त्रिविक्रम महामुनी, जो का होता कुमसी स्थानी, निंदा करी सर्वजनी, दांभिक संन्यासी म्हणोनी. ज्ञानवंत श्री गुरुमूर्ती, विश्वासाच्या मनीचे ओळखती, नसधिपासी सांगती, निंदा करीतो म्हणोनी. श्री गुरु म्हणती तये वेळी, आजची निघावे तात्काळी, त्रिविक्रम भारती जवळी, जाणे असे कुमसीच. ऐकोनी राजा संतोषला, नाना अलंकार करिता झाला, हत्ती अश्वपाय दळा, शृंगार केला तै वेळी. समारंभ केला थोरू, आदोळी बैसले श्री गुरु, नाना परिवाद्य गजरू, करुनिया निघाले. ऐसे परी श्री गुरुमूर्ती, तया कुमसी ग्रामा येती, त्रिविक्रम भारती करीत होता मानस पूजा. मानस पूजा नरहरीसी, नित्य करी भावेसी, स्थिर न होय तया दिवसी, मानसमूर्ती नरकेसरी. मनी चिंता करी यती, का पान ए मूर्ती चित्ती, वृथा झाली तपवृत्ती, काय कारण म्हणतसे. बहुत काळ आराधिले, कापा नरसिंह उपेक्षिले, तपफळ वृथा गेले, म्हणून चिंता करीतसे. इतुके होता त्या अवसरी, श्री गुरु ते देखिले दुरी, येत होती नदी तीरी, मानस पूजेच्या मूर्तिरूपे, सर्व दळ दंडधारी, तयात एक रूप हरी, भारती देखोनी विस्मय करी, नमन करीत निघाला.
साष्टांग नमन करुनी जाऊनी लागे श्री गुरुचरणी. सर्वची रूपे झाला प्राणी दंडधारी यती रूप. समस्त रूप एकसरी दिसताती दंडधारी. कवन लघु कवन थोरी न कळे तया त्रिविक्रमा. भ्रांत झाला ते वेळी पुनरपी लागे चरण कमळी. ब्रह्मा विष्णू चंद्रमौळी त्रिमूर्ती तू जगद्गुरु. तुझे न कळे स्वरूप ज्ञान अविद्या माया वेष्टोन निजरूप होऊन कृपा करणे दातारा. तुझे स्वरूप अवलोकिता आम्हा अशक्य गुरुनाथा. चर्म चक्षु करुणी आता पाहू न शके म्हणतसे. तू व्यापक सर्वाभूती नरसिंह मूर्ती झालासी यती. प्रगट नरसिंह सरस्वती समस्त दिसती यती रूप. नमो आता सांगू कवना कवना पुढे दाखवू करुणा. त्रिमूर्ती तू ओळखसी खुना निजरूपे राहावे स्वामिया. तप केले बहुत दिवस पूजा केली तुझी मानस. आजी आली गा फळास मूर्ती साक्षात भेटली. तू तारक विश्वासी उद्धराया आम्हासी म्हणून भूमी अवतरलासी. दावी स्वरूप चिन्मय. ऐसे परी श्री गुरुसी स्तुती केली भक्तीसी. श्री गुरुमूर्ती संतोषी झाली निजमूर्ती ही एक. व्यक्त पाहे तये वेळी दिसो लागले सैन्य सकळी. तयामध्ये चंद्रमौळी दिसे श्री गुरु भक्तवरद. श्री गुरु म्हणती तयासी नित्य आमुची निंदा करीसी. दांभिक नावे आम्हासी पाचारिसी मंदमती. या कारणे तुझ पासी आलो तुझ्या परीक्षेसी. पूजा करीसी तो मानसी श्री नृसिंहा मूर्तीची. दांभिक म्हणे जे कवन परी सांग आता विस्तारी. तुझे मनी वसे हरी तोची तुझ निरोपी. ऐकोनी श्री गुरुचे वचन यतीश्वर करी नमन. सद्गुरु स्वामी कृपा करुण अविद्यारूप नासावे. तू तारक विश्वासी त्रयमूर्ती अवतार तुची होसी. मी वेष्टोन मायापासी अज्ञानपणे वर्ततो. माया मोह अंधकारी बुडालो अज्ञान सागरी. न ओळखे परमार्थ विचारी दिवाद झालो स्वामिया. ज्योतिस्वरूप तू प्रकाशी स्वामी माते भेटलासी. क्षमा करावी बाळकासी उद्धारावे दातारा. अविद्यारूप समुद्रात होतो आपण वहात, न दिसे पैल अंत बुडतसो स्वामिया. ज्ञान तारवी बैसओनी करुणा वायू प्रेरणू, पैल धडी निजस्थानी पाववी स्वामी कृपा सिंधू. तुझी कृपा होय जासी, दुःख दैन्य कैचे त्यासी, तोची जिंकील कळी काळासी, परमार्थी ऐक्य होय. पूर्वी कथा ऐकली श्रवणी, महाभारत पुराणी, दाविले रूप अर्जुन नयनी, प्रसन्न होऊनी तयासी. तैसे तुम्ही मजला आज, दाविले स्वरूप निज, अनंत महिमा तुझी चोज, भक्तवत्सला गुरुनाथा. जय जयाजी जगद्गुरु, तू तारक भवसागरू, त्रयमूर्तीचा अवतारू, नरसिंह सरस्वती. कृतार्थ झालो जी आपण, देखिले आजी तुमचे चरण, न करिता प्रयत्न भेटला रत्न चिंतामणी. जैसी गंगा सगरावरी, कडे केले भवसागरी, जैसा विष्णू विदुरा घरी, आला आपण कृपावंत. भक्तवत्सला तुझी कीर्ती, आम्हा दाविली प्रचिती, वर्णावया नाही मती, अनंत महिमा जगद्गुरु. येणे परी श्री गुरुसी, करी स्तोत्र बहुवसी, श्री गुरुमूर्ती संतोषी, दिदला वर तय वेळी. वर देतो त्रिविक्रमासी, तुष्टलो तुझ्या भक्तीसी, सदगती होय भरवसी, पुनरावृत्ती नाही तुझ. तुझ साधला परमार्थ, होईल ईश्वरी ऐक्यार्थ, ऐसे म्हणून गुरुनाथ, निघाले आपुल्या निजस्थाना. वर देऊनी भारतीसी, राहविले तेथे कुमसीसी, क्षण न लागता परियेसी, आले गाणगापुरासी. सिद्ध म्हणे नामधारका, श्री गुरु महिमा ऐसा निका, त्रिमूर्ती तोची एका, नररूपी वर्ततसी. ऐसा परमपुरुष गुरु, त्या तेजे कोणी म्हणती नरू, तिची पावती यमपुरू सप्तजन्मापर्यंत. गुरु ब्रह्मा गुरुर्विष्णू, गुरुची होय गिरिजा रमणू, वेदशास्त्र पुराणू बोलती हे प्रसिद्ध. या कारणे श्री गुरुसी शरण जावे निश्चयेसी, विश्वासावे माझ्या बोलासी, लीन व्हावे श्री गुरुचरणी.
अमृताची आरवटी घातली असे गोमटी, ज्ञानी जन प्रशीती घोटी, गुरुचरित्र कामधेनू. गंगाधराचा नंदन सांगे गुरुचरित्र विस्तारोन, भक्तिपूर्वक ऐकती जन लाधती पुरुषार्थ चतुर्विध. इति श्री गुरुचरित्र परमकथा कल्पतरो श्री नृसिंह सरस्वत्युपाख्याने सिद्धनामधारक संवादे त्रिविक्रम भारती विश्वरूप दर्शन नाम चतुर्थ विशो अध्याय. ओवी संख्या 51. श्री गुरु दत्तात्रय परमस्तु. ओम श्री गुरुदेव दत्त. ओम श्री गुरुदेव दत्त. आज आपण श्री गुरुचरित्र अध्याय 24 ओवीसहित पारायण वाचन श्रद्धेने पूर्ण केले. हे वाचन आपल्या मनाला शांती देवो, जीवनातील अडथळे अडचणी दूर करो आणि गुरुकृपेचा प्रकाश आपल्या जीवनात अखंड राहो, ही श्री गुरुचरणी प्रार्थना. मी माझी सेवा गुरुचरणी अर्पण करते. ओम श्री गुरुदेव दत्त. जय श्री नरसिंह सरस्वती. जय गुरुदेव दत्त. धन्यवाद. व्हिडिओ आवडल्यास प्लीज व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा, म्हणजे असेच भक्तिमय व्हिडिओ सर्वात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचतील. आणि काही चुकलं असेल तर क्षमा असावी. ओम श्री गुरुदेव दत्त. ओम श्री गुरुदेव दत्त.